सावंतवाडीच्या ऐतिहासिक मोती तलावात दोन वर्षांपूर्वी विहंगम विहार करणारी बदकं सोडण्यात आली होती. मोती तलावातील त्यांच्या विहारानं पर्यटकांसह सावंतवाडी वासियांना देखील एक विलक्षण आनंद प्राप्त होत होता. त्यातच भर म्हणून की काय आता मोती तलावात सफर करण्यासाठी बदकाच्या आकाराच्याच बोटी दाखल झाल्यात. या बोटींमुळे सावंतवाडी शहराच्या पर्यटनात अधिकच झळाळी प्राप्त झाली आहे. चांदा ते बांदा या योजनेअंतर्गत पर्यटन वृद्धीसाठी मोटार, स्पीडबोटसह बदकाचा आकार असलेल्या सहा मॅन्युअल बोटी दाखल झाल्यात. यामुळे सुंदरवाडी शहराच्या सुंदरतेत अधिक भर पडत असून माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात येत आहे. यामुळे बऱ्याच काळानंतर पुन्हा एकदा सावंतवाडीच्या ऐतिहासिक मोती तलावात बोटिंगचा आनंद घेता येणार आहे. पर्यटकांसाठी हे खास आकर्षण असणार असून शहरवासियांना देखील वेगळा अनुभव घेण्याची संधी उपलब्ध होणार आहे. चांदा ते बांदा योजनेतून पहिल्या टप्प्यात एक मोटरबोट, एक स्पीड बोट यापूर्वी दाखल झाली होती. आता यात मॅन्युअल पॅडल बोटी दाखल झाल्या असून दोन आसनी तीन आणि सहा आसनी तीन अशा सहा बोटींचा समावेश झालाय. माजी मंत्री तथा चांदा ते बांदा योजनेचे अध्यक्ष दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून हा प्रकल्प राबवण्यात येतोय. श्री केसरकर यांनी पर्यटनासाठी जाहीर केलेल्या पूरक उपक्रमांना देखील यामुळे चालना मिळणार आहे. या उपक्रमाच्या शुभारंभाची उत्सुकता सावंतवाडीकरांना लागली असून सायंकाळी अबालवृद्धांनी या बोटी पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. दरम्यान चांदा ते बांदा योजनेतून या बोटी मंजूर करण्यात आल्यात. लवकर या प्रकल्पाचा लोकार्पण होणार आहे. पर्यटन वाढीसाठी हा उपक्रम राबवण्यात येणार असून बोटिंग क्लब पुन्हा सुरू करणार असल्याची माहिती नगर परिषदेचे मुख्याधिकारी सागर साळुंखे यांनी दिली.